तर बातमी रत्नागिरीतून. रत्नागिरीत पोलीस भरती दरम्यान पावसाला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सगळीकडे दमदार पावसानं हजेरी लावली आहे. रत्नागिरीतली ही दृश्य आपण बघतोय. पोलीस भरती दरम्यान पावसाला सुरुवात झाली आहे. आपले प्रतिनिधी मनोज लेले सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. मनोज, काय परिस्थिती आहे सध्या रत्नागिरीत?
मनश्री, सकाळपासून या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या माध्यमातून पोलीस भरती सुरू झालेली आहे. 149 पोलीस शिपाई आणि 21 चालक पदासाठी या भरती प्रक्रिया होते आहे. मात्र सकाळपासून सुरू झालेल्या या प्रक्रियेमध्ये पावसाचा व्यत्यय आलेला पाहायला मिळतो आहे. तुम्ही बघू शकता की आपण सध्या पोलीस ग्राउंड मैदानावरती आहोत आणि या ठिकाणी पावसाने धुवाधार या ठिकाणी हजेरी लावलेली पाहायला मिळते. मात्र असाच जर पाऊस राहिला तर उमेदवारांना या ठिकाणी निराश होण्याची आवश्यकता नाहीये. दुसऱ्या दिवशी किंवा ज्या दिवशी पाऊस थांबेल त्या दिवशी मैदानी चाचणी घेण्याची परवानगी या ठिकाणी पोलीस अधीक्षकांनी दिलेली पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता की पूर्ण जे मैदानी खेळाची मैदानी चाचणी जी आहे ती या ठिकाणी थांबलेली पाहायला मिळते. पावसाचा व्यत्यय या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो आहे. मोठ्या संख्येने जवळपास 8000 उमेदवारांचे अर्ज या पदासाठी आलेले पाहायला मिळतात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक जे आहेत किंवा उमेदवार जे आहेत ते या पोलीस भरतीसाठी आलेले पाहायला मिळतात. चोख अशी पोलीस दलाच्या माध्यमातून या ठिकाणी मैदानी चाचणीची यंत्रणा जी आहे ती राबवण्यात आलेली होती.
नक्कीच
मात्र पावसाचा व्यत्यय या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो.
नक्कीच मनोज, त्याच्यामुळे आपण बघतोय की रत्नागिरीत ज्या ठिकाणी पोलीस भरती सुरू आहे त्या ठिकाणी मैदानी चाचणीमध्ये पावसाचा व्यत्यय आलाय.
तुम्ही बघू शकता.